अर्थात आज सर्व खुश वाटत आहे. पनवेल व्हाया पालीमार्गे सर्वच मुरुड येथे सलग तिसऱ्या वर्षात एकत्रीकरण, अर्थात गेट टुगेदरची ही हॅट्रिकच म्हणावी लागेल. अर्थात या पर्यटन नगरी मुरुड येथे तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. खरं तर मे दोन हजार चोवीस मध्ये होणारे हे एकत्रीकरण अगदी दत्ताने रेड कार्पेट टाकून त्याच वेळेस तयार होतं, पण लोकसभा निवडणुकीने माशी शिंकली आणि पुढे एकत्रीकरण थांबले. परंतु दत्ता आणि आपला विनोदी हेमंतची दाट इच्छाशक्तीने आज हे एकत्रीकरण आपणास येथे एकत्रित करण्यास सज्ज झाले. मुळात हेमंतने ग्रुपवर मोंडे यांची मदत घेतली. अर्थात दत्ताने पहिलं प्राधान्य आपल्या पुरुष मित्रांना दिलं, पण आमच्या भगिनींची जबाबदारी चार दिवसांनी नेतृत्वकार स्मिताकडे सोपवली. आणि काय कमाल, सर्व मैत्रिणी स्मिताच्या शब्दास नकार काय देतील. मुरुड किनारी ही गँग धमाल करण्यास सज्ज झाल्या आणि हे एकत्रीकरणाचे वारी वाहू लागले. सर्वांच्या मनात पनवेलसारखे असावे की पालीसारखे असावे अशा नियोजनाच्या ऑनलाईन बैठका झडू लागल्या. हेमंतने त्यासाठी पुरेपूर पद्धतशीर नियोजन लावले आणि घडून आले आजचे हे मुरुडचे एकत्रीकरण. मित्रांनो, एकत्रीकरण म्हटल्यावर रायगड व त्याबाहेरील येणारे मित्र असा दुहेरी योग असतोच. मुरुड थ्री पॉईंट झिरो मध्ये सुद्धा अशाच मित्रांचा समावेश होत होता, परंतु या सर्वांचं आगमन मात्र दुरावलं. बरोबर ना? यावेळी आपल्या बॅचचा चतुर, अर्थात ओळखा पाहू, सचिन जोशी मोठ्या दिमाखात दाखल झाला आहे. आता तो चतुर नाही, रँचो घडवतोय आपल्या वर्गांमध्ये. एकीकडे डान्सिंग स्टार कोण? अहो जयेश भाऊ आता स्क्रीन समोर उभे राहून प्रबोधनपर संदेश देतोय. ही बाब अगदी लक्षणीय आहे. आमचा संतोष धोत्रे हा इतरांची न येण्याच्या कारणांना प्रतिसाद अगदी छान देतोय, पण हक्काने सर्वांना याच असे वैयक्तिक मात्र सांगतोय. एकीकडे भगिनी अर्थात स्मिताची गँग, यामध्ये अगदी सगळ्याच अगदी ऋषाली, पल्लवी, प्रणिता, माधुरी, जयश्री, लीना, छाया आणि आमची सर्वांची लाडकी स्वाती रील करण्यास आज सज्ज झाल्यात, कारण स्मिता तसा सज्जड दम भरलाय की यावेच लागेल, हीच खासियत या गँगची आहे.
तर मित्रांनो, आपण आपल्या शैक्षणिक कार्यात अगदी मनापासून योगदान देत आहात, हे अभिमानास्पदच आहे. यावर्षी आशाने पुरस्कारावर मोहर उमटवली, तर तिकडे हेमंत आपल्या खुमासदार शैलीत सूत्रसंचलनाने जिल्ह्यात नावलौकिक मिळवत आहे. तिकडे स्मिताने नवीन शाळेवर कायापालट करण्याचा चंगच बांधलेला असून लाजरा तितकाच ट्रेंडी विनोने शाळेचा कायापालट करून घेतलेला आहे. त्याची आणि शिऱ्याची, अर्थात आपल्या शिरीची सायकल स्वारी अगदी भन्नाटच आहे. सुनील पांडू आपल्या स्पर्धा मार्गदर्शनाने आपले गुरुत्व जोपासतायत आणि त्याच दृष्टीने ते आघाडीवर सुद्धा आहे. तर ह्यावेळी नव्याने दाखल झालेली आपली स्वाती, लीना, छाया यांनी मैत्रीची झलक काय अनोखीच असते, हे मात्र सगळ्यांसाठी कौतुकास्पदच आहे. आपण शिक्षक म्हणून समृद्ध होत असताना आपलाच दोस्त अनेक अडथळ्यातून अधिकारी पदावर विराजमान होतो, हा तुमच्या तुकडीचा अभिमानाचा क्षणच म्हणावा लागेल, नाही का? एरवी प्रशिक्षणात, निवडणूक कार्यात एक दोन जण भेटणारे, अगदी त्या एक दोन जणांवरच सेल्फी स्टेटसवर ठेवणारे आज एकत्रित येताना हा दिवस मात्र आपल्याला अपुराच. आणि त्यात विशालचे गिटार वादन हे अवर्णनीयच म्हणावे लागेल. आमचा बाळू व्यंगचित्र पाहून नाखुश होतो म्हणून दत्ता कुलकर्णी यावेळचे गिफ्ट मात्र अनोखे ठेवले आहे, ते सगळ्यांनी पाहिले. मित्रांनो, आपण सर्वच जण पंचेचाळीस किंवा प्लस मध्ये आहात आता. अगदी आमचे जयेश पन्नाशी पार केलेला आहे तरी सुद्धा बावीशीचाच वाटतोय, हे मात्र तितकंच खरं. यात विद्यार्थी, शाळा, संसार, कुटुंब यासाठी प्रामाणिकपणे आपण आपले योगदान देताना स्वतःसाठी वेळ देता का? एकीकडे आपला अनिल कपूर म्हणजेच सुनील तेलंगे ऍडमिट होता असं समजलं, तर नुकताच अतुल सोनार सर्जरीतून आता बेड रेस्ट घेतोय. आपल्याला सिनियर म्हणून ज्यांनी साथ दिली तो म्हणजे अगदी हॉस्टेलवरून आम्हा मित्रांना रूमवर वरण भात, चिकन रस्सा कसा करावा याचे धडे ज्यांनी दिले तो आमचा गोड आणि लाडका संतोष पाटील अर्ध्यावर सोडून जातो. अर्ध्या प्रवासात आपला नाटककार कलाकार सिनियरचा प्रभात नाईक आपलं आयुष्य सोडून जातो. ही उदाहरणे पाहता आपण स्वतःसाठी हसतोय का, आनंद घेतोय का? आणि तर म्हणूनच आजची टॅगलाईन आहे जी आपल्या मगवर आपल्याला दिसेल, friends is chance, family choice.
आपणास गंभीर करण्याचा उद्देश मुळीच नाही, पण गेट टुगेदर विषय काढला की पर्सनल विचारावे का लागते हा मात्र यक्ष प्रश्न आहे. सर्वजण एकत्रित येऊ शकत नाही का? स्वतःसाठी आणि मित्रांसाठी नक्कीच यावे आणि हा सोहळा साजरा करावा. काही मित्रांच्या मनात गेट टुगेदर कसे करावे त्याचे प्लॅन असतात, पण शेअर मात्र होत नाही. काहींना वाटते माझ्याजवळ यावे, सर्व प्राध्यापक यांना बोलवावे आणि पुन्हा अठ्ठ्याण्णव झिरो झिरोचे दिवस दोन दिवस अगदी नव्याने जगावे. हे फक्त मनात म्हणून पुढील वर्षावर ते नियोजन पडते. तोपर्यंत मी असेल का हाही यक्ष प्रश्नच. कधीतरी कुणीतरी येऊन मोबाईलमधून टिपून असलेली दुरावस्था शेअर करते, हाच काय तो आनंद.